पुण्यात काल रात्रीपासून धो धो पाऊस कोसळत आहे. नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. धो धो पाऊस कोसळत आहे. नदी पात्रातील रस्ता आणि भिडे पूल पाण्याखाली गेला आहे. पुण्यातील पावसाची भयावह स्थिती दर्शवणारे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. रस्त्यावर साचलेल्या पाण्यात अनेक वाहने अडकल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. दरम्यान पुराच्या पाण्यात कार घेऊन जाणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. सुदैवाने स्थानिक लोकांनी त्याची मदत केली. व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती पुराच्या पाण्यामध्ये आपली कार उतरवताना दिसत आहे. आसपासचे लोक त्याला कारमधून बाहेर येण्यास सांगत आहेत. एक व्यक्ती जोरजोरात ओरडत आहे की, ए बाहेर ये, दार उघड, समोर खड्डा आहे. व्यक्तीची कार अक्षरशः पाण्यात बुडणार तेवढ्यात आसपासचे लोक त्याला कारमधून ओढून बाहेर काढतात. कार बुडायला आली तरी तो व्यक्ती बाहेर येत नव्हता. हे पाहून लोकांनी आश्चर्य व्यक्त केले. लोक मदतीला धावून आले नसते तर त्या व्यक्तीने नाहक जीव गमावला असता.